नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आहे गुरुपौर्णिमा. आज आपल्या गुरुचा दिवस. तर आपल्याला आज काय करायचं आहे आपल्या गुरुसाठी आणि गुरु आपल्यासाठी काय करतायत हे आपण जाणून घेऊ. बघा, माणूस जन्माला येतो ना तेव्हा तो एक मासाचा गोळा म्हणून जन्माला येतो. तो उपजत ज्ञानी नसतो. त्याला आयुष्यात गुरुची आवश्यकता असते. जर त्याला आपण सांगितलेले 5 गुरु भेटले तर आयुष्याचे सार्थकी लागते. तर पहिले गुरु आहेत आपले जन्मदाते आईवडील, दुसरे गुरु प्राथमिक शिक्षक, तिसरे गुरु माध्यमिक शिक्षक, चौथे गुरु शिक्षण पूर्ण झाल्यावर आपल्याला स्वतःच्या पायावर उभे करणारे आणि पाचवे गुरु आहेत ते म्हणजे आपले गुरु. जन्मापासून मृत्यूपर्यंत सांभाळ करणारे, आपली नौका पार करून देवाची भेट घडवून अंतमोक्षी प्रदान करणारे हे आपले पाचवे गुरु म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. तो गुरुपौर्णिमेचा अत्यंत पवित्र दिवस आणि श्रेष्ठ दिवस. वर्षाचे सर्व दिवस आपण आपल्या अडअडचणी, दुःख, समस्या श्री गुरूंना सांगत असतो आणि त्या अडचणी दूर व्हाव्यात अशी प्रार्थना करतो. पण आपल्याला मात्र आज असे करायचे नाही. गुरुपौर्णिमा आहे, हा दिवस फक्त आणि फक्त कृतज्ञता आणि शरणागतीचा दिवस आहे. आजवर श्री गुरूंनी आपल्यावर कायम केलेल्या कृपेविषयी, त्यांनी सदैव घेतलेल्या काळजीविषयी, त्यांच्या असीम प्रेमाविषयी आभार प्रदर्शन करण्याचा महत्त्वाचा दिवस आहे. बघा, आज तुम्हाला शक्य होईल त्या दत्त मंदिरात, स्वामी समर्थ मठात किंवा शक्य झाले तर कोणत्याही समाधिस्थ सत्पुरुषाच्या मठात जाऊन मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. डोळे मिटून चौकशी करा, यथाशक्ती काहीतरी गुरुदक्षिणा म्हणून त्यांना अर्पण करा. त्यांना प्रिय असणारे नैवेद्य तुम्ही समर्पित करा. तोच प्रसाद घ्या आणि सर्व उपचार झाले की फक्त कृतज्ञताभाव व्यक्त करून त्यांच्या पवित्र चरणाशी तुमची शरणागती अभिव्यक्त करा. बघा, एक दिवस काहीच मागू नका. त्यांना पुन्हा फुलाची पाकळी अर्पण करा, तुमचं प्रेम व्यक्त करा, नामस्मरण करा, एखादं त्यांना आवडणारं स्तोत्र भजन म्हणा. बघा, उद्याचा म्हणजे आजचा पूर्ण दिवस तुम्हाला फक्त कृतज्ञता भावतच राहायचा आहे. गुरु हा देवापेक्षाही श्रेष्ठ असतो, कारण तोच जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून तुमची सुटका करत असतो, तुम्हाला पहिली तरी नेऊ शकतो. तोच एक ऐहिक जगात तुमची सर्वथाने काळजी घेत असतो. अशा दृढ विश्वास, सत्श्राद्ध करून करुणा आणि प्रेम या चार गोष्टींनी गुरुप्रेमास प्राप्त होऊ शकतो. बघा, आता गुरु म्हणजे नक्की काय? गुरुपौर्णिमेच्या पूर्ण संध्येला साधून आपण गुरुकृपा म्हणजे काय? तर बघा, मिळालेला पैसा, अलिशान घरे, महागड्या गाड्या आणि संपत्ती ही गुरुकृपा नव्हे. या जीवनातील अनेक संकटे आणि संकटे जी आपल्या नकळत अदृश्य होतात ती म्हणजे गुरुकृपा. कधीकधी प्रवासादरम्यान गर्दीच्या ठिकाणी अडथळे असूनही आपण पडताना संतुलन टिकवून ठेवतो, ज्याने आपल्याला अपघातापासून वाचवले ते गुरुची कृपा. जेव्हा तुम्ही अनेक अडचणीच्या ओझ्याखाली असाल तरीही तुम्हाला त्यांना सामोरे जाण्याची शक्ती वाटते, ती शक्ती म्हणजेच गुरुकृपा.
जेव्हा एखाद्या वेळी एक जेवण मिळणे कठीण होते तरीही आपल्याला पोट भरून खायला मिळते, ही गुरुची कृपा आहे. जेव्हा तुम्ही अनेक अडचणीच्या ओझ्याखाली असाल तरीही तुम्हाला सामोरे जाण्याची शक्ती वाटते, ती गुरुशक्ती म्हणजे गुरुकृपा होय. जेव्हा आपण हार मानणार आहात आणि विचार करा की सर्व काही आता संपले आहे, मग त्या क्षणी तुम्हाला आशेचा किरण दिसू लागतो आणि तुम्ही पुन्हा नव्याने संघर्षासाठी तयार होता. ती आशा म्हणजेच गुरुकृपा आहे. जेव्हा तुमचे सर्व नातेवाईक आपत्तीच्या वेळी तुम्हाला एकटे सोडतात तेव्हा एक गुरु बंधू, गुरुवर विश्वास ठेवणारा मित्र किंवा भाऊ बहीण येतो आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही पुढे जा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. गुरुबंधूचे धाडसी शब्द म्हणजेच गुरुकृपा आहेत. जेव्हा तुम्ही यशाच्या शिखरावर असता आणि पैसा आणि आनंदाने भरलेले असता त्यावेळी तुम्हाला स्वतःला जमिनीशी जोडलेले आणि नम्र वाटते, ते म्हणजे गुरुकृपा. फक्त पैसा, ऐश्वर आणि यश असणे म्हणजे गुरुकृपा नाही, परंतु जेव्हा तुमच्याकडे या गोष्टी नसताना तरीही तुम्हाला आनंदी, समाधानी आणि आशीर्वादित वाटतात ते म्हणजे गुरुकृपा. तर ही आहे आपली गुरुकृपा. बघा, आपण रोज काही ना काहीतरी गाराणे आपले स्वामी महाराजांकडे गात असतो, पण आज आपल्याला तसं करायचं नाही. वर्षातून एक दिवस फक्त त्यांच्यासाठी. आणि हे बघा, आपण त्यांना गाराणे सांगितलं नाही त्यांना काही कळत नाही असं नाही. ते गुरु आहेत आपले. आपल्या मनात काय चाललं आहे ते त्यांना सर्व काही समजतं. आपलं भाव त्यांना समजत असतात. त्याच्यामुळे आज आपल्याला त्यांना काहीच मागायचं नाही. आज फक्त आजचा दिवस त्यांच्यासाठी. काही जमलं नाही तुम्हाला तरीही चालेल, फक्त मनाने त्यांना शरण जा आणि एकदा ओठात श्री स्वामी समर्थ येऊ द्या, तरी हे भाव त्यांच्यापर्यंत जातील आणि बघा तुमच्या सर्व अडचणी, सर्व काही प्रॉब्लेम असतील ते तुमचे सुटतील. त्याच्यामुळे आज सर्वांनी महाराजांसाठी वेळ द्यायचा आहे आणि सर्वांनी प्रेमाने श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे. तर मी केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण वस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.